माना पोलिसांच्या जाळ्यात गांजाचा ट्रक, 141 किलो 330 ग्रॅम गांजा, 53 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राष्ट्रीय महामार्गावर माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस गस्तीवर असताना माना फाटाजवळील ट्रक सदर हा ट्रक रस्त्यावर संशयास्पद उभा असल्याने पोलिसांनी झाडझडती घेतली असता 141 किलो 330 ग्रॅम अंमली पदार्थ गांजा आढळून आल्याची घटना मंगळवारी रात्री 9च्या दरम्यान घडली. मूर्तिजापूर तालुक्यातील पोलीस स्टेशन माना परिसरातील पोलीस हे रात्रीच्या दरम्यान गस्तीवर असताना माना फाट्याजवळ अमरावतीकडून मूर्तिजापूरकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर क्रमांक 53 या महामार्गावर टाटा कंपनीचा 10 चक्का वाहन क्रमांक WB 23 D 7237 हे वाहन रस्त्याच्या कडेला उभे दिसून आले. त्या बाजूला एक इस्मान संशयास्पदरित्या उभा होता. त्या बाजूलाच प्लास्टिक पिवळ्या रंगाच्या चार पोते दिसून आले. सदर इस्मानाजवळ जाऊन त्याला नाव विचारले असता पिंटू कृष्णदास, वय 35 वर्षे, राहणार बारानगर, तालुका जिल्हा परगणा, पश्चिम बंगाल असे सांगितले. गोण्याची झाडझडती घेतली असता त्याच्यामध्ये अंमली पदार्थ गांजा असल्याचे संशयास्पद असल्याने त्वरित अंमली पदार्थ कायद्यातील तरतूद अवलंब करून आरोपी पिंटू कृष्णदास याला विचारपूस करीत त्याच्याजवळील चार गोण्यामधील एकूण 141 किलो 330 ग्रॅम गांजा प्रति किलो 20,000 रुपयाप्रमाणे एकूण किंमत 28,20,600 रुपयाचा अंमली पदार्थ गांजा जप्त केला. तसेच आरोपीजवळ असलेले विवो कंपनीचे 40,000 किमतीचा मोबाईल, गुन्ह्यात वापरलेला ट्रक 25 लाख असा एकूण 53,66,000 रुपयाचा मुद्देमाल गुन्ह्यात जप्त करून सदर कार्यवाही अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्यासह मार्गदर्शनाखाली ठाणेदार सूरज सुरोशे, उपनिरीक्षक गणेश महाजन, जमादार उमेश हमरकर, शिपाई पंकज वाघमारे, नंदकिशोर हिरुळकर, जयकुमार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.